नमस्कार, मी Cook With Vaishali मध्ये वैशाली तुमचं स्वागत करते. आज मी ज्वारीच्या पिठापासून तुम्हाला पालक घालून छान अप्पे करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य हे ज्वारीचं पीठ आहे. थोडंसं गरम करा हे पीठ, म्हणजे जरा हलकं होते. ज्वारीचं पीठ आहे, हा घालणार आहे आपण पालक याच्यामध्ये आपण घालणार आहे गाजर. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या घालू शकतात, अतिशय छान लागतात. ज्या भाज्या असतील त्या घालू शकता तुम्ही. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहे बारीक चिरलेला कांदा. त्यानंतर आपण यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरं आणि लसूण घालून हे बनवलेला चटणी आहे. आता याच्यात मी लिंबू रस घालणार आहे, लिंबू रस. त्यानंतर चवीपुरता आपण याच्यात मीठ घालणार आहे. चवीपुरतं तुम्हाला जसं लागेल, कमी घातलं तर चालेल, कारण याच्याबरोबर नंतर आपण चटणी देणार आहे खायला. तर चवीपुरतं मीठ. आणि आता हे मी पाणी टाकून छान याचं बॅटर तयार करते. पाणी टाकून छान आपण याचं बॅटर तयार करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं. आपलं बाकी आपण गोष्टींचे जसं अप्पे करतो तशाच प्रकारचे हे अप्पे आहेत. बॅटर रेडी आहे. आता आपण हे 10 मिनटं रेस्ट करूया. हे आता 15 मिनटं आपण छान रेस्ट केलेलं आहे. आता आपण घालणार आहे याच्यामध्ये इनो घालणार आहे आपण. तर इनो जसं तुमचं जेवढं बॅटर असेल, आता याला अर्धी पुडी बसेल वाटीभर पिठाला, जास्त असेल तर. आणि आता या इनोमध्ये आपण थोडंसं लिंबू रसचं पाणी घालू, म्हणजे बघा असं झालं. आता हे आपण छान एकजीव करून घेऊया. आणि इकडे मी अप्पे पात्राला तेल लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता त्यामध्ये मी हे सगळं सारण घालणार आहे. अप्पे पात्र आपलं गरम झालं. आता बॅटर जे आपलं रेडी आहे हे आपण याच्यात छान घालून घेऊया. असं आपण हे सगळं घालून घेऊया. मग 5 मिनिटांनी छान याला थोडं झाकण ठेवून वाफवू देऊ हे बॅटर. थोडी आपण हळद पण घातली बरं, म्हणजे कारण ज्वारीचं पीठ जरा काळपट दिसतं ना, मग ते चांगलं दिसायला पाहिजे म्हणून, नाही तर हळदीची तशी काही गरज नाही आहे. हे आपण थोडं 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 तेल सगळीकडे आपण टाकू, म्हणजे मग आपले आप्पे छान फ्राय, गोल्डन फ्राय होतील आणि मग आपण ते काढूया. हे 5 मिनटं आपण झाकण ठेवू, मंद आचेवर छान होऊ देऊ. हे बघा 5 मिनिट आपण त्याच्यावर झाकण ठेवलं होतं. मी छान याच्यावर असे थोडे तीळ टाकून घेतले.
आता आपण काय करू, असं काढायचा प्रयत्न करू याला, असं हे असं छान सोपं जाणार, काही नाही. जसे ते आप्पे असतात तसंच आपण त्याला पण असं पटकन बाहेर निघतात. अशा प्रकारे मी हे सगळ्या आप्प्यांना दुसऱ्या बाजूनी पण छान गुलाबी शेकून घेते, मग दाखवते डिश. हे तयार आहेत आपले पालक आणि ज्वारीच्या पिठाचे आप्पे. अप्रतिम असे झालेले आहेत, खूप छान चवीला झालेले आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत झालेले आहेत, तेलकट नाही काही नाही, जाळीदार आणि कुरकुरीत झालेले आहेत. नक्की करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक द्या, कमेंट लिहा. आणि त्याबरोबर कैरीचं सीझन आहे म्हणून मी कैरीची चटणी बनवली. खोबरं, ओलं खोबरं आणि कैरी घालून चटणी बनवलेली आहे. तुम्हाला जसं काय खायचं त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता, पण हे आप्पे नक्की करून बघा. परत भेटू Cook With Vaishaliमध्ये दुसरी रेसिपी घेऊन.